सध्या मटारचा सीझन चालू आहे आणि थंडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये मटार हा येत असतो. तर अशीच एक आज आपण मटारची रेसिपी बनवतोय. तर आज आपण मटार पनीर पुलाव कसा बनवायचा ते पाहतोय. तर ही रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि इथे काही आपल्याला बेसिक मसाले घ्यायचे आहेत, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला एखादा मसाला आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. आता यानंतर इथे आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. मी बारीक असा मी असा थोडासा जाडा मोठाच ठेवलेला आहे, जास्त पण बारीक नाही केलेला. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे जास्त बारीकसुद्धा करू शकता, पण या पद्धतीने जर लसूण घातला आणि अद्रक घातली तर खूप छान अशी या पुलावला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता यामध्ये उभा कट केलेला कांदासुद्धा घातलेला आहे आणि दोन मिरच्या घातलेल्या आहेत. याला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं कांद्याला परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी मटार घेतलेला आहे. तर हा मटार ताजा मटार आहे, फ्रेश आहे. तुम्ही इथे फ्रोझनसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो आता सध्या बाजारामध्ये ताजा ताजा मटार येतो, तर याची भाजी, पुलाव, खिचडी खूप छान लागते. त्यामुळे ताजा मटारच घ्या आणि त्याचा हा असा मटार पुलाव तुम्ही नक्कीच बनवून पहा. त्यानंतर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. आता याला दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं आपण कमी गॅसवरती परतून घेणार आहोत. आता यानंतर लगेच इथे मी तांदूळ घालणार आहे. तर इथे मी बासमती तांदूळ एक वाटी भिजत घातले होते अर्ध्या तासापूर्वी. आता ते आपण पाणी निथळून यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे, कारण हे तांदूळ भिजलेले असतात आणि त्याचं म्हणजे चिखल होतो कधी कधी किंवा मग ते तुटतात आणि चिकट होतात. त्यामुळे याला हलक्या हाताने आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पनीरसुद्धा यामध्ये मी घालणार आहे. तर इथे दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे मी, याला तळून घ्यायचं आहे. त्यामुळे या पुलावला खूप छान अशी टेस्ट लागते, त्यामुळे नक्कीच हे पनीर आपण फ्राय करून घेऊ शकतो. आता यामध्येच सात ते आठ काजूसुद्धा मी तळून घेतले होते, ते सुद्धा ॲड केलेले आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही पुलाव बनवला ना तर मुलेसुद्धा आवडीने खातात, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करा. आता याला चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, शक्यतो गरम पाणीच घाला. तर इथे गरम पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण असं आहे की एक वाटी जर तुम्ही तांदूळ घेतला असेल ना तर याला दोन वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. यामुळे आपला जो भात आहे, जो राईस आहे तो होणारा पुलाव एकदम मोकळा होतो. आणि हाच पुलाव जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल ना तर एक वाटीला दीड वाटी असं पाण्याचं प्रमाण घालायचं आहे. आता याला दोन ते तीन मिनिटासाठी आपण एक छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर हे पहा, मस्त आपला पनीर मटर पुलाव तयार झालेला आहे. तर ही रेसिपी खूप लवकर तयार होते, अजिबात याला वेळ लागत नाही या पुलावला. अगदी घाईच्या वेळेससुद्धा आपण हा पुलाव बनवू शकतो. कधी कधी आपल्याला भाजी पोळी बनवायचा कंटाळा येतो आणि वेगळं आणि चटपटीत असं काहीतरी खायचं असतं किंवा मग पाहुणे आले असतील त्यावेळेलासुद्धा आपण हा बेत नक्कीच आखू शकतो. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही जर फेसबुकवरून पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. पर्यंत धन्यवाद.